श्री गणेशाय नमहा श्री, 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 श्री महालक्ष्मी देवी नमहा श्री लहालक्ष्मी देवीची कहाणी मन लावून ऐकावी ध्यानात ठेवावी श्री लक्ष्मी देवीची कहाणी द्वापरयुगाची अधिष्ठात्री सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी आटपाट नगर होतं नगराचा एक राजा होता त्याचे नाव होते भद्रश्रवा तो दयाळू शूर व प्रजादक्ष होता देवाब्राह्मणांना साधूसंतांना सुखवीत होता आनंद देत होता राजाच्या राणीचं नाव सूरज चंद्रिका होतं नाव चांगलं पण स्वभावात अहंकार मागील जन्मी ती एका वैश्याची पत्नी होती तिचं नवऱ्याशी भांडण होई भांडणानं वैतागली रागानं घराबाहेर पडली चालत होती अनवानी रानातून तिथं तिला दिसली सुवासिनींची जत्रा त्या करीत होत्या लक्ष्मीचं व्रत ते तिनं पाहिलं त्यांच्याबरोबर तिनंही व्रत केलं दुःख विसरली दारिद्र्य गेलं परिस्थिती सुधारली देवीची भक्ती फळाला आली कालांतराने ती मरण पावली पुढे तिचा पुनर्जन्म झाला स्त्रीचा जन्म पुन्हा मिळाला पण भाग्य उजळलं भद्रश्रवा राजाशी तिचा विवाह झाला ऐश्वर्यात लोळू लागली गर्वानं ती फुगली गरिबांना विसरली दासदासींवर रागावली एकदा काय झालं देवीच्याही मनात आलं राणीला आपण भेटावं मागच्या जन्मीची आठवण द्यावी ओळखते की नाही ते बघावं राणी राजवाड्यात सुखाने राहत होती राजाही कौतुक करी तिचे लाड पूर्वी त्या दोघांना पुढे सात पुत्र आणि एक कन्या झाली कन्येचं नाव होतं श्यामबाला एके दिवशी काय झालं देवीनं मातारीचं रूप घेतलं फाटकं वस्त्र नेसलं माती मळवट फासला हाती काठी घेतली काठी टेकीत टेकीत राणीला भेटायला आली तिने आरोळे दिली अरे आहे का घरात कुणी कुणी घास देईल का दासी बाहेर आली म्हातारी दारात दिसली तिने विचारलं कोण ग तू आलीस कुठनं काय काम काढलं आहे तुझं नाव काय गाव कोणतं तुला हवंय काय मधून मधून खोकत हळू आवाजात मातारी सांगू लागली माझं नाव कमला द्वारकेहून आली आहे राणीला भेटायचंय कुठे आहे गं राणी दासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत मैत्रिणींशी गप्पा मारतायत त्यांना सांगितलं तर त्या माझ्यावरच रागवतील तुला ग त्या कशा भेटणार काय तुझा हा अवतार तुला पाहून माझ्यावर ओरडतील उणं दुणं बोलतील त्यांच्या सखाही तुला हसतील तू जरा आडोशाला बैस मैत्रिणी गेल्या की मी सांगते त्यांना म्हातारी रागवली तुझी राणी पैशाला भाळली माणुसकी विसरली दरिद्री मेली आज झाली आहे राणी पण देवीला विसरली माझ्यामुळेच ना मीच तिला व्रत सांगितलं देवीचं तिने तर केलं आज राणीपदावर बसली देवीला आठवणही राहिले नाही गर्व झालाय संपत्तीचा पैशाची धुंदी आली आहे गोरगरिबांची परवा नाही थोरा मोठ्यांच्या मुलीत्या झाल्या मैत्रिणी म्हातारी गरीब अनभिकारीण तिला कोण विचारते पण याचं फळ तिला भोगावंच लागेल तेव्हाच तिचे डोळे उघडतील जाते मी दासी घाबरली तिनं म्हातारीला पाणी दिलं हात जोडून म्हणाली ते व्रत मला सांगाल मी ते नेमाने करीन उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही दिलेला शब्द मोडणार नाही त्या दासीला व्रताचा वसा सांगितला म्हातारी उठली काठी टेकीत निघाली तोच माडीवरून राणीची कन्या श्यामबाला धावत आली तिने देवीची माफी मागितली म्हणाली आजी रागावू नका चुकली माझी आई तिच्यावर तिने मी क्षमा मागते कृपा करा दिलेला शाप मागे घ्या पाया पडते तुमच्या म्हातारीला मुलीची दया आली म्हातारीनं क्षणभर त्या मुलीकडे पाहिलं आणि तिला लक्ष्मीव्रताचा वसा सांगितला मुलीचा निरोप घेऊन म्हातारी निघणार तोच राणी माडीवरून आली दाराशी येते तर मातारी दिसली राणी ओरडली ए थेरडे कशाला गालीस जा इथून उठ म्हणते ना जातेस की नाही दुसरं घर नाही तुला दिसलं मातारीने संतापाने गरा गरा डोळे फिरवले कपाळावर आठ्या पसरल्या ती तडक घराबाहेर पडली दासीनं लक्ष्मीव्रत केलं तिची परिस्थिती सुधारली दासी पण सुधार गेलं संसार सुखाचा झाला पुढे मार्गशीर्ष महिना आला पहिल्याच गुरुवारी श्यामबालेने लक्ष्मीव्रतास सुरुवात केली सगळे नेमधर्म पाळले चार गुरुवारी तिनं लक्ष्मीव्रत केलं शेवटच्या गुरुवारी यथासम उद्यापन झालं सिद्धेश्वर राजाचा पुत्र मालाधर त्याच्याशी श्यामबालेचा विवाह झाला राजवैभवातील श्यामबालेला राजवैभव मिळालं हा होता लक्ष्मीव्रताचा प्रभाव समाधानानं संसार चालू होता भद्रश्रवा व सुरतचंद्रिका चंद्रिका राणीचे मात्र भाग्य फिरले शत्रूने राज्यावर चाल केली भद्रश्रवाचं राज्य लुबाडलं सुरतचंद्रिकेचं राणीपद गेलं भद्रश्रवाला वाईट वाटलं पूर्वीचे राजा... दिवस आठवले राणामनात फिरून राजा राजाराणी कष्टाने दिवस काढत होते भद्रश्रवाला कन्येला भेटावं असं वाटलं तो एकटाच निघाला चालून चालून दमला नदीकाठावर विश्रांतीसाठी थांबला नदीकडे येताना राणीच्या दासीनं भद्रश्रवाला पाहिलं घाईघाईनं गही ती राजवाड्यात गेली राजाला सांगितलं मालाधराने माणसं पाठवली आणायला रथ पाठवला सासऱ्यांना घरी आणलं सन्मानानं नवीन वस्त्र व कंठीहार दिला श्यामबाला वडिलांची काळजी घेत होती काही दिवसांनी राजाला वाटलं आता परत जावं जावायला तसं त्यानं सांगितलं मुलीचा निरोप घेतला जावयानं मोहरा भरलेला हंडा लोक नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं राजा घरी परतला चंद्रिकेला भेटला हंडा पाहून ती आनंदली घाईनं तिनं झाकण काढलं आत बघते तर काय तिला कोळसेच दिसले सुरजचंद्रिकेने कपाळावर हात मारला नशिबाला दोष दिला नवऱ्याला सांगितलं ते ऐकून तोही चकित झाला दुःख पाठलाग करीत होते दारिद्र्य सरत नव्हते चिंतेचे सावट पसरत होते चंद्रिकेचा एक एक दिवस दुःखाचा जात होता एके दिवशी तिला मुलीला भेटावं डोळे भरून पाहावं वाटलं नशिबाचे भोग भोगायचेच आहेत सूरजचंद्रिका घरून निघाली मुलीच्या सासरी पोचली तो दिवस गुरुवारचा होता नदीतीरावर जरावेळ बसली दमली होती त्याचवेळी दासी नदीवर आली तिनं राणीच्या आईला ओळखलं घाईनं ती महालात गेली राणीला निरोप दिला तुमची आई आली नदी किनारी बसलीये खूप दमलेली दिसली तिला आणायला कुणीतरी पाठवा श्यामबालेने सारथासोबत रथ नदीकडे पाठवला आईला घेऊन यायला सांगितलं आई रथात बसून महालात आली आईला बघताच श्यामबालेने आनंदाने मिठी मारली मुलीचं वैभव पाहून तिनं मन तृप्त झालं तोंडून शब्द फुटेना आईनं स्नान केलं मुलीनं तिला पैठणी दिली सोन्या मोत्यांचे दागिने दिले आईचं रूप अधिकच खुललं दुपारची वेळ झाली श्यामबालेने भक्तिभावानं लक्ष्मीची पूजा केली आरती झाली दीपांचा वास दरवळला श्यामबालेचा कडकडीत उपास होता भोजनाची तयारी झाली तिनं आईला जेवायला बोलावलं सूरजचंद्रिका पाटावर येऊन बसली पण ती एकदम शांत होती तिला मागचा जन्म आठवला लक्ष्मी देवीच्या कृपेने या जन्मी ती राणी झाली होती ती म्हणाली श्यामा मी देखील तुझ्यासोबत उपासच करीन श्यामा म्हणाली ठीक आहे मार्गशीर्ष महिना होता मुलीनं चारही गुरुवारी व्रत केलं ते आईनं पाहिलं तीही उपास करू लागली देवीला भक्तिभावानं प्रार्थना करत होती महिना संपला घरी जायचा विचार ठरला पोचवायला श्यामबाला सोबत गेली चार दिवसांनी श्यामबाला निघाली मालाधर राजाने पाठविलेला पैशाचा हंडा घेतला त्यात मीठ भरलं तो नोकराजवळ देऊन पुन्हा ती सासरी आली गप्पा मारता मारता वेळ कसा जात होता त्याचेही भान तिला नव्हते मालाधराने विचारलं माहेरावरून काय आणलंस श्यामबालेनं सोबत आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवलं मालाधराने उत्सुकतेने झाकण काढलं त्यात त्याला काय दिसलं मिठाचे खडे अगं वेडे मिठाचे खडे कशाला आणलेस इथं मिळत नाही मीठ मीठ, मीठ? मिळतं ना पण हे मीठ माझ्या वडिलांच्या राज्यातलं आहे वडिलांचं राज्य सौराष्ट्रात होतं त्या शेजारच्या समुद्राचं आहे हे मीठ समुद्र तीरावर दूरवर माझ्या वडिलांचं राज्य होतं पण आज श्यामबालेच्या सांगण्यातील खोच राजानं हेरली तो विचारात गुंगला श्यामबाला म्हणाली हे मीठ जीवनाचं अमृत आहे अन्नाला चव येते ती मिठानच मीठ नसलेला पदार्थ अण्णी ज्याचं मीठ खावं त्याच्याशी इमानी असावं त्याचं रक्षण करावं कामात कसूर झाली तर प्रसंगी प्राणही द्यावे मालाधर राजा निश्चयानं उठला त्यानं आपले सेवक सासऱ्याकडे पाठवले त्यांना बोलावून घेतलं भद्रश्रवाला काय झालं कळलं नाही ताबडतोब तो, तो जावयाकडे आला दोघांची गुप्त बैठक झाली विचार पक्का ठरला अनुमती दिली मालाधरानं मुख्य सेनापतीला तात्काळ भेटण्यास बोलावलं सेनापती आले त्यांनी मालाधराला वंदन केले आज्ञा करावी महाराज ते म्हणाले भद्रश्रवांचं राज्य जिंकलेल्या शत्रूवर ताबडतोब स्वारी करा प्रत्येक सैनिकाच्या हातावर हांड्यातल्या मिठाचा एक एक खडा ठेवा शपथ घेऊन प्रत्येकाला झुंजायला सांगा राजाची आज्ञा झाली तशी सेनापतीनं व्यवस्था केली दुसऱ्या दिवशी सोबत सेना घेऊन बेसावध शत्रूवर चाल केली शत्रूच्या राज्यावर सारे सैनिक तुटून पडले मालाधराचे सैन्य बेफान लढत होते सूर्य पश्चिमेकडे जात होता अंधार हळूहळू पसरत होता शेवटी मालाधराच्या सैन्यानं शत्रूचा फडशा पाडला अपूर्व विजय मिळविला भद्रश्रवाचं राज्य पुन्हा मिळवलं मालाधराला व श्यामबालेला ही आनंदाची बातमी सेनापतीने ताबोडतोब कळविली सैनिकांची शत्रूराज्यातील खजिना लुटला अफाट संपत्ती मिळाली ती पोत्यात भरून मालाधराकडे आणली त्यात सोन्याच्या मोहरा बरीच नाणी होती आणि शस्त्रांचा साठाही होता मालाधराने भद्रश्रवास सुरतचंद्रिका राणीस घेऊन यायला सांगितलं ती आल्यावर घरात आनंदाचं उदाहरण आलं होतं तो होता गुरुवार श्यामबालेने लक्ष्मीव्रताची पूजा केली आरती झाली धूप दीपांचा सुगंध दरवळला तीनवतीच्या आईनं उपवास केला रात्री देवीची आरती झाली देवीला नैवेद्य दाखवून सर्वांनी पकवानांचं जेवण केलं मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार लक्ष्मीव्रताचा शेवटचा दिवस मंगल मुहूर्ताचा दिवस मालाधराने भद्रशवाचं राज्य त्याच्या स्वाधीन केले त्याने या व्रताची सांगता झाली राजा राणी सौराष्ट्रात आले सुरजचंद्रिकेनं पुन्हा लक्ष्मीव्रताचा वसा घेतला तो आजन्म पाळला घरची स्थिती सुधारली राजाचे सात पुत्र दूर देशाहून अचानक घरी आले त्यांना पाहून आई वडिलांना आनंद झाला या व्रतामुळे राजा राणी सुखी झाले दुःखाचे वादळ सरले अशी साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण सर्वांनी देवीला वंदन करावं त्यांचं घर सदैव आनंदित राहावं अशी अशी लक्ष्मी देवीला प्रार्थना मंडळी हा मार्गशीर्ष गुरुवार महालक्ष्मी व्रत कथाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जयश्री महालक्ष्मी माता लिहायला विसरू नका हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल धन्यवाद जय श्री महालक्ष्मी माता